नमस्कार. अंकशास्त्राच्या या महासागरात आता इथून पुढे आपण सर्वजण जाणार आहोत, वेगवेगळे विषय शिकणार आहोत आणि या महासागरामधून हिरे, माणिक, मोती आपण शोधून आणणार आहोत आणि हे हिरे, माणिक, मोती तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्यात वापरायचे आहेत आणि त्यासाठीच आपल्याला अंकशास्त्र हा विषय समजून घ्यायला आहे. आदिशक्ती ज्योतिष संशोधन केंद्र सासवड यामध्ये मी वास्तुनिम्रो महागुरु ज्योतिषाचार्य चारूशिला कांबळे आपले स्वागत करत आहे. आजपासून अंकशास्त्र या विषयाचा अभ्यास करणार आहोत प्रत्येक सोमवार, मंगळवार आणि बुधवार. अंकशास्त्र या विषयाचा हा पहिलाच भाग आहे. यामध्ये अंकशास्त्राबद्दलची माहिती मला तुम्हाला सांगायला नक्कीच आवडेल, कारण हा विषय अत्यंत सोपा आहे, सहज कुणालाही समजेल असा आहे. अंकशास्त्र या विषयासाठी जास्तीत जास्त प्रमाणात ज्योतिषशास्त्र शिकण्याची गरज नाही. त्यामधील 1 ते 9 या अंकांमध्ये फक्त आपण थोडंफार ज्योतिषशास्त्र शिकणार आहोत. ज्योतिषशास्त्र हा विषय येथे शिकला नाही तरी चालेल, परंतु असं असलं तरीसुद्धा 0 पासून 9 पर्यंतच्या सर्व अंकांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. खरं तर अंकशास्त्रामधील शून्याचा शोध आपल्या भारतीय आर्यभट्ट यांनी लावलेला आहे. त्याचप्रमाणे 1 ते 9 या अंकांबद्दल सुद्धा पुराणामध्ये अनेक ग्रंथांमध्ये त्याबद्दल लिहिलेलं आहे. एवढंच नाही तर जीवनापासून मृत्यूपर्यंतचा जेवढा काळ आहे तेवढा संपूर्ण काळ हा अंकांमध्येच मोजला जातो. क्षण, घटिका, पळे, सेकंद, तास, मिनिट, आठवडा, महिना, वर्ष आणि आयुष्य अशा पद्धतीनं हे आपलं जीवन आपण अंकामध्येच मोजत असतो. म्हणजे हा विषय किती जुना आहे ते पहा. पुराण काळामध्ये या शास्त्राचा खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास झालेला आहे, परंतु हे शास्त्र जास्तीत जास्त प्रमाणात पुढं आणण्याचं श्रेय मात्र किरो या शास्त्रज्ञाला जातं. किरो यांनी अंकशास्त्राबद्दल जास्तीत जास्त आपल्याला माहिती दिलेली आहे आणि किरोच्या अंकशास्त्रानुसार आजपर्यंत अनेकांनी अभ्यास केलेला आहे. परंतु काही गोष्टी आपण विसरून गेलेलो आहोत की आपल्या भारतीय अंकशास्त्रानुसार सुद्धा आपण अभ्यास करायला पाहिजे. किरोचे अंकशास्त्र हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामध्ये लोशू ग्रीड आहे. लोशू ग्रीडमध्ये सुद्धा आपण भविष्यकथन करू शकतो. परंतु आपले भारतीय अंकशास्त्रामध्ये वैदिक ग्रीड आहे आणि वैदिक ग्रीडचा सुद्धा आपण वापर करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठीच आपल्याला एक राजदरबार समजून घेणं आवश्यक आहे. या राजदरबाराला अंकांचा राजदरबार असं त्याला म्हणू शकतो. हा राजदरबार काय आहे बघा. प्रत्येक अंकावर एकेका ग्रहाची सत्ता आहे. प्रत्येक अंकाचे गुणधर्म आणि एक प्रत्येक ग्रहाचे गुणधर्म यामध्ये साम्य आहे. त्यासाठी हे अंक आणि हे ग्रह नेमके काय कार्य करतात यासाठी अत्यंत सोप्या भाषेत मी आपल्याला सांगणार आहे. मुख्य म्हणजे या ब्रह्मांडाचा जो राजा आहे तो म्हणजे रवी म्हणजेच सूर्य हा आहे. मग हा सूर्य किती आहे? एकमेव आहे ना. जो एकमेव आहे तो एक एक या अंकाचा जो स्वामी आहे, जो ग्रह आहे तो म्हणजे रवी. आणि म्हणूनच रवीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा रवी म्हणजेच राजा आहे. जो राजदरबार मी तुम्हाला सांगणार आहे त्यामध्येच रवी म्हणजे राजा आणि यामध्ये या रवीचे जे काही गुणधर्म आहेत ते सगळे गुणधर्म एक या अंकामध्ये सुद्धा असतात. रवीमध्ये जो ब्रह्मांडामधील रवी आहे त्याच्याकडं काय काय आहे? अधिकार आहे, आकर्षण शक्ती आहे आणि सर्व ग्रहांचं आणि या ब्रह्मांडामधील प्रत्येकाचं पालनपोषण करण्याची शक्ती सुद्धा रवीमध्ये आहे. आणि म्हणजेच ज्यांच्या जन्मतारखेमध्ये एक हा अंक असेल तर त्या व्यक्तीसुद्धा या रवीप्रमाणे असतात. खरं तर हा विषय खूप मोठा आहे, आपण त्याच्यावर नंतर बोलणार आहोत. जन्मतारखेत एक असल्यावर काय किंवा जन्मतारखेत 2, 3, 4 किंवा 9 पर्यंतचे अंक असल्यावर नेमकं काय, भाग्यांक, मुलांक या विषयावर आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. पण आता मी फक्त तुम्हाला रवी म्हणजेच सूर्य म्हणजेच ग्रहमालेचा राजा याचा जो काही अंक आहे तो म्हणजे 1 हा अंक आहे हे या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करते आहे.
यानंतर दुसरा जो अंक आहे तो म्हणजे 2. 2 या अंकाचा जो काही स्वामी आहे तो म्हणजे चंद्र. 2चे गुणधर्म आणि चंद्राचे गुणधर्म सारखेच आहेत. चंद्राला 2 पक्ष आहेत. 2 विभागामध्ये चंद्र विभागला गेलेला आहे, शुक्ल पक्ष आणि वद्य पक्ष. यामध्ये चंद्र दररोज कलेकलेनं वाढत जातो आणि कलेकलेनं कमी होतो. याचाच अर्थ काय की त्या ठिकाणी कुठेतरी कमी जास्तपणा आहे. ज्यांच्या ज्यांच्या जन्मतारखेत 2 आहे त्या व्यक्तींचा स्वभाव असाच कमी जास्त कमी जास्त कमी जास्त होत राहतो. म्हणजेच त्या व्यक्तींचा स्वभाव लहरी आहे. तरीसुद्धा 2 हा अंक जो आहे तो मात्र चंद्राचा आहे. चंद्र कसा आहे तर अत्यंत प्रेमळ आणि अत्यंत प्रेम देणारा, सर्वांचा लाडका असा हा चंद्र. म्हणजेच या व्यक्ती सर्वांच्या लाडक्या असतात. आणि जर रवी म्हणजे जर राजा आहे तर चंद्र म्हणजे राणी आहे. आता या राजदरबारामध्ये योग्य ते मार्गदर्शन करण्यासाठी एक गुरु तर असायलाच हवे. मग या गुरूंचा अंक म्हणजे 3. हा 3 जो अंक आहे तर 3 या अंकाचे गुणधर्म आणि गुरु या ग्रहाचे गुणधर्म सारखेच आहेत. गुरु याच्या गुणधर्मामुळे आपल्याला काय काय मिळतं? गुरुच्या गुणधर्मामुळे आपल्याला ज्ञान, व्यवहार ज्ञान, शिक्षण, पैसा कमवण्यासाठी आवश्यक असलेले शिक्षण, कुठे काय बोलायचं, कुठे काय नाही बोलायचं, व्यापार कसा करायचा, यासारख्या अनेक गोष्टी गुरु या ग्रहाच्या उपलब्धतेमुळे मिळतात. त्याच पद्धतीनं जन्मतारखेत जर का 3 हा अंक असेल तर तुमच्याकडे सुद्धा गुरुचे सगळे गुणधर्म असतात. त्याचप्रमाणे गुरुमुळे तुम्हाला अध्यात्म सुद्धा मिळतं. तुमचं वृत्ती, तुमचं स्वभाव हा आध्यात्मिक असतो. गुरुमुळे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळतं आणि हे मार्गदर्शन करणारा जो अंक आहे तो म्हणजे 3, म्हणजेच गुरु हा राजदरबारामधील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आता एक राजदरबार जर असेल तर त्या राजदरबारामध्ये काही अतिहुशार माणसं असणं आवश्यक आहेत की नाही? आणि म्हणूनच या ठिकाणी राहूचा 4 हा अंक या ठिकाणी आपण विचारात घेत आहोत. 4 या अंकाचे गुणधर्म आणि राहू किंवा हर्षलचे गुणधर्म सारखेच असतात. 4 या अंकाचा जो ग्रहाधिपती आहे तो म्हणजे राहू किंवा हर्षल. अतिशय हुशार असतात राहू किंवा हर्षल असलेली माणसं, म्हणजे ज्यांच्या जन्मतारखेमध्ये 4 हा अंक आहे त्या व्यक्ती अत्यंत हुशार असतात.
अशी हुशार माणसं प्रत्येकाच्या राजदरबारात असायलाच हवी आणि म्हणूनच आपण राहू हर्षलचा सुद्धा अभ्यास पुढील भागामध्ये करणार आहोत. त्याचप्रमाणे एक राजा आणि राणी यांचा जो काही राजदरबार आहे त्यामध्ये एक राजकुमार हा असणारच आहे आणि हा राजकुमार म्हणजे 5 हा अंक आहे. 5 हा बुधाचा अंक. बुधाचे गुणधर्म आणि 5चे गुणधर्म सारखेच असतात. ज्याप्रमाणे एखादं लहान मूल अगदी चंचल स्वभावाचं असतं, हसत खेळत असतं, इकडून तिकडे धावत पळत असतं, त्याच पद्धतीनं 5 हा अंक ज्यांच्या ज्यांच्या जन्मतारखेमध्ये असतात त्या व्यक्ती चंचल स्वभावाच्या व्यापारी वृत्तीच्या असतात. 5 या अंकाचा ग्रहाधिपती बुध हा आहे. त्यांचा हा चंचल स्वभाव कसा आहे ते आपण पुढील भागांमध्ये पाहणारच आहोत. 5 नंतर येणारा एक महत्त्वाचा भाग म्हणजे 6 हा अंक आहे. 6 या अंकावर शुक्र या ग्रहाची सत्ता आहे, म्हणजे 6चा ग्रहाधिपती शुक्र आहे. 6चे गुणधर्म आणि शुक्राचे गुणधर्म सारखेच आहेत आणि त्यामुळे शुक्र म्हणजे अर्ध्या रात्री एखाद्या दरबारामध्ये एखाद्या नर्तकीनं केलेली जर का एखादी तिथं कला सादर केली, एखादा डान्स, एखादा नाच जर का तिने सादर केला तर तो कसा दिसेल? तिथे झगमगाट असेल आणि सगळ्यांची करमणूक होते. तशा पद्धतीनं सगळ्यांची करमणूक करणारा जो अंक आहे तो म्हणजे 6. प्रत्येक राजदरबारात करमणूक तर केलीच पाहिजे ना, करमणूक तर असायलाच पाहिजे आणि म्हणूनच शुक्राचा 6 हा अंक सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील अंक म्हणजे 7 हा अंक आहे. 7 हा अंक केतू किंवा नेपच्यूनचा आहे. केतू म्हणजे एखादे साधू पुरुष आहेत की एखाद्या राजदरबारामध्ये एखाद्या साधू पुरुषाची सुद्धा गरज असते आणि त्यावेळेस तो साधू पुरुष जो काही सल्ला देईल तो त्या राजदरबारातील राजा राणी आणि इतर व्यक्ती ऐकतात. एखाद्या राजदरबारामध्ये जर एखादा साधू पुरुष नुसता जरी बसला आणि तरी काही बोलला नाही तरी सुद्धा कोण आहे बरं हे महाराज असा प्रश्न आपल्याला पडतो आणि त्यावेळेस त्या 7 या अंकामुळे हा प्रभाव पडलेला असतो. त्या साधू पुरुषांचा प्रभाव हा 7 या अंकांमध्ये दिसून येतो. तीच जन्मतारीख जर तुमच्या अंकांमध्ये असेल, 7 ही तुमची जन्मतारीख असेल किंवा भाग्यांक किंवा मुलांक असेल तर तुमचाही प्रभाव तसाच पडतो, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे.
8 हा शनी महाराजांचा अंक आहे. शनी महाराज हे म्हणजे एखादी वृद्ध वयस्कर व्यक्ती. एखाद्या राजदरबारामध्ये ज्या ठिकाणी राजा राणी राजकुमार ज्या ठिकाणी आहेत, ज्या ठिकाणी गुरुदेव दत्त महाराज आहेत, ज्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे गुरुदेव आहेत, अशा ठिकाणी एक वयस्कर असे आजोबा सुद्धा असणं आवश्यक आहे. आणि हे आजोबा काय करतात, कसे असतात, तर हे आजोबा वयस्कर असतात, ज्ञानी असतात, अनुभवी असतात आणि प्रत्येकाला योग्य तो सल्ला देणारे असतात. एवढंच नाही तर हे आजोबा सांगतात, थांबा, घाई करू नका, पुढे जाण्याची घाई करू नका, विचार करा, विलंब लागला तरी चालेल. असा हा विलंब करणारा जो काही अंक आहे तो म्हणजे 8 हा अंक. 8 या अंकामुळे तुमच्या जीवनात विलंब होईल, परंतु जरी विलंब झाला तरी सुद्धा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये काहीतरी योग्य निर्णय घेऊ शकता. आणि अतिमहत्वाचा अंक म्हणजे 9 हा सेनापतींचा म्हणजेच मंगळाचा अंक. 9 या अंकाचा ग्रहाधिपती मंगळ आहे. मंगळ म्हणजे लाल रंगाचा, वेगानं फिरणारा, अत्यंत चपळ असलेला आणि युद्धासाठी तयार असलेला असा हा ग्रह आहे. ज्यांच्या ज्यांच्या जन्मतारखेमध्ये 9 हा अंक असेल किंवा भाग्यांक मुलांक 9 असेल, या व्यक्तीसुद्धा मंगळाप्रमाणे ॲक्टिव्ह असतात. यांना पुढे जाण्याची घाई झालेली असते, यांना प्रगती करायची असते. या व्यक्ती थोडीशी घाई गडबड करतात, परंतु युद्ध जिंकूनच येतात. कारण 9 या अंकाला सेनापती म्हटलेला आहे. जर सेनापती जर का 9 सारखा अंक जर सेनापती असेल तर युद्ध हे नेहमी जिंकलं जातं. आणि एका राजदरबारामध्ये सगळं काही आहे, परंतु जर का सेनापती नसतील तर तो राजदरबाराला काही अर्थच राहणार नाही. आणि म्हणूनच 9 हा अंक सुद्धा प्रत्येकाच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या जीवनात जर आपल्याला प्रगती करायची असेल तर 9 या अंकाचा आपण तिथे नेहमी उपयोग केला पाहिजे. या सर्व अंकांचे उपयोग आपण कसे करणार आहोत, त्यासाठी कुठल्या प्रकारचे यंत्र वापरणार आहोत किंवा आपण त्यासाठी पासवर्ड सुद्धा घेऊ शकतो, ते पासवर्ड कसे घ्यायचे आहेत किंवा भाग्यकारक मोबाईल नंबर घेऊ शकतो, ते कसे घ्यायचे आहेत, हे सगळं काही आपल्याला इथून पुढील भागामध्ये समजणार आहे. सर्वांनी माझे हे चॅनल अगदी दररोज पहा, त्यामधील वेगवेगळे येणारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. एखादा विषय समजला नाही तर नक्की कॉमेंट करा. प्रत्येक रविवारी तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिली जातील. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर सर्वांनी नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी येथे थांबते.
धन्यवाद.